कृष्णा नदी कोरडी पडणार नाही याची दक्षता घेऊ, अधीक्षक अभियंता चंद्रशेखर पाटोळे कृष्णा महापूर नियंत्रण कृती समितीबरोबर चर्चा. SANGLIत ऐन उन्हाळ्याच्या दिवसात कृष्णा नदी कोणत्याही परिस्थितीत कोरडी पडणार नाही याची दक्षता घेतली जाईल, अशी ग्वाही SANGLI जलसंपदा विभागाचे अधीक्षक अभियंता चंद्रशेखर पाटोळे यांनी सोमवारी दिली. कृष्णा महापूर नियंत्रण कृती समितीच्या शिष्टमंडळाने समितीचे अध्यक्ष सर्जेराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली श्री पाटोळे यांची भेट घेतली आणि कृष्णा नदी कोरडी पडू नये अशी विनंती केली. त्यावेळी श्री पाटोळे बोलत होते. यावेळी SANGLI जलसंपदा विभागाच्या कार्यकारी अभियंता ज्योती देवकर उपस्थित होत्या. श्री पाटोळे म्हणाले, ज्यावेळी पावसाचे प्रमाण अधिक असते त्यावेळी कोयना, वारणा यासह सर्व धरणातून पाण्याचा अधिक विसर्ग सोडावा लागतो. त्यावेळी कर्नाटकातील अलम अलमट्टी धरणातून आवश्यक तेवढा विसर्ग सोडला जाणे आवश्यक असते. या संदर्भात अलमट्टी येथे महाराष्ट्र शासनाच्या जलसंपदा विभागाचे उपविभागीय कार्यालय सब डिव्हिजन कायमस्वरूपी स्थापन व्हावे असा प्रस्ताव वरिष्ठांकडे पाठवण्यात येईल. कृष्णा आणि वारणा खोऱ्यात पूररेषा निश्चित करण्याचे प्रक्रिया सुरू आहे. त्या कामाची निविदा काढण्यात आली आहे. त्यामुळे लवकरच पूररेषा निश्चित केली जाईल. कृष्णा महापूर नियंत्रण कृती समितीचे अध्यक्ष पाटील, निवृत्त अभियंता विजयकुमार दिवाण, निवृत्त अभियंता P G Waychal, P P Mane, Sanjay Kore, Prasanna Kulkarni, Suyog Haval आदींचा या शिष्टमंडळात समावेश होता. Bureau report, S B N Marathi, Sangli.